मित्रांनो, जय शिवराय. आणि बक्या महाराष्ट्राचं बैलगाडा शर्यतीतलं मोठं नाव आणि देव मानला जाणारा बकासुर आणि वादळ यांची गाडी गटपास झाली, सेमी पास झाली आणि फायनलसाठी सज्ज आहे. आपल्यासोबत मामा आहे आणि विशेष म्हणजे मामा प्रथम आपल्या चॅनलवरती आहे. मामा नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगाल मामा, बऱ्याच दिवसांची म्हणजे बऱ्याच दिवसाची प्रतीक्षा होती अं, तुमच्या मुलाखतीची आणि योगायोग असा जुळून आला की अपराजित जोडी वादळ आणि बकासुर, म्हणजे मी अगोदरच वादळची मुलाखत घेतली तर पाच वेळेस सलग गाडी पळाली वादळ आणि बकासूरची आणि पाचही वेळेस गुलालात राहिली. काय सांगाल?
नाही, वादळ हा घरचाच बैल आहे आमचा.
हं.
आता लय दिवस झाले गाडी नव्हती पाहिली.
हं, हं.
काही लोकांना वाटलं आमचं आणि त्यांचा गैरसमज आहे, पण आमचं आणि त्यांचा काही गैरसमज नाही, आमचं घरातला संबंध आहे.
हं, हं. बरं. अं, कसं नियोजन लागलं मामा?
आणि नियोजन याच्या एक दिवसापूर्वीच आधी लागलं, कारण तर मलाही पायरा नव्हता.
हं.
मी मी दुसरीकडे पाहणार होतो, पण ते आमचं एकवीस तारखेचं बनवडीचं मैदान कॅन्सल झालं.
हं.
त्याच्यामुळे सहज यांना फोन केला की गाडी पळवायची का, कारण त्यांचं लय फोन यायचं मला की मामा एकदा तरी बैल द्या, लोकांना काय गैरसमज झाला आहे.
हं, हं.
पण आमच्यात काही गैरसमज नव्हता. आणि त्यांचा मी फोन केला, त्यांनी मला एका शब्द म्हणले पळू.
हं. आता तुम्हाला पायरा नव्हता हा प्रश्न नवीन वाटेल प्रेक्षकांना.
हम्म. पायरा मी माझा मी दुसऱ्याला फोन केला होता, पण त्यांचा पायरा झालता.
हं. अच्छा.
आणि एक जणाला म्हणलो आपली गाडी पळू, ते म्हणले सांगतो, अजून सांगतातच, गाडीच फायनलला पात्र आहे, अजून सांगतात मला ती.
हा, म्हणजे अजूनही संपर्क झाला नाही.
हा, अजून बी सांगतात आम्हाला ती.
बरं, कुठंतरी नियोजन चांगलं लागलं म्हणजे ते.
हो, नाही नियोजन गाडी ही पळी आतापर्यंत फायनलला कायम पात्रच आहे, त्याच्यामुळे ही गाडी काय घरची गाडी आहे, आम्ही कधीही पळू शकतो.
हं. हं, हं. मामा तुम्ही अं, सध्या मैदानात जास्त आहे, म्हणजे आता ह्या महिना दोन महिन्यापासून मैदानात जास्त दिसताय, काय कारण?
नाही कारण मी आता काय दोन तीन दिवस दोन तीन मैदान चालू आहे. टेम्पोचा टायर फुटला होता ना, मग त्या टायर घेऊन आलतो करून आत्ताच आलो.
हं, हं.
आणि नेमकी यांचाही फोन आला होता, मामा एकदा तरी या, आमचा योगा नशीब टायर फुटला म्हणून आलो.
हं.
आणि शेटची आमची पहिल्यांदा.
मग टायरला फुटायचं होतं आज.
हो.
बरोबर. काय सांगाल मा मामा वादळ वादळबद्दल? कारण बकासुर तर आता तुमच्याकडेच आहे आणि बकासूरबद्दल जेवढं सांगाल तेवढं कमीच आहे, पण एक अ, अपराजित जोडी म्हटल्याच्या नंतर वादळ पण कुठेतरी त्याला साथ देतोय.
नाही नाही वादळ म्हणजे तुम्ही बघितलं आत्तापर्यंत आपल्या संग पोहणार दुसऱ्या नंदी संग बी वादळ हा टॉपचाच बैल आहे.
हम्म, हम्म. कसं वाटतो पळ अ, एकंदरीत बघितला दोघांचं तर?
नाही गाडी म्हणजे चांगलीच पळते आत्तापर्यंत पळत नाही, खालून गाडी जे निघते ते वरपर्यंत गाडी हाय तो स्पीड लावते दोन्ही बैल पण.
हम्म, हम्म. मामा न- नियोजनाचा बादशाह म्हटलं जातं तुम्हाला आणि सध्या बघतोय आपण पडद्याच्या मागचा खास हिरो आज अ, मोहिल शेठ असेल किंवा वैभव मामा असेल अ, किंवा बाकीचे सगळे नियोजन करते जे मुलं असतील, हे सगळे बाजूला आणि तुम्ही एकटे बाजूला आहे.
फोन आम्ही बाजू मी यांना काही सांगतच नाही पायरा.
हां हां.
आजचाही पायरा कोणाला माहीत नव्हता. मग मोहिलचं आणि यांचं दररोज फोन असतात, माझ्यापेक्षा मोहिलचं यांचं दररोज म्हणजे दररोज कॉन्टॅक्ट असतात एक ना एक.
हम्म,
तर या मोहिलला बी हे बोलले नाही की मामाने मला फोन केला आणि पायरा आहे.
हम्म.
जेव्हा जोट्यात आले तेव्हा मोहिलला कळलं की आनंद शेटचा आता वादळ आहे.
आज सकाळी गट पळेपर्यंत बऱ्याच जणांना माहिती नव्हतं की बकासुर मैदानात आलेला आहे किंवा बकासुर पळणार आहे म्हणून.
नाही नव्हतं. नाही बकासुर पाळणं हे सांगितलं होतं आपण का परवाच्या बाईटमध्ये पण चोवीसला पाळणं आहे बैल, फक्त पायरा नाव सांगितलं.
हं, हं.
आता पायरा माझा नव्हताच झाला, मी थांबलो होतो फोनच्या आशा, पण फोन काय आला नाही.
हं.
मग आनंद शेटला एक फोन केला, तुमचा पायरा झाला आहे का? ते म्हणले मामा झालेला आहे, पण मी सांगतो पुढं काहीतरी.
हं.
मग त्यांनी मला दिलं लगेच, म्हणलं आम्ही चिठ्ठ्या टाकतो आम्ही.
हं.
चिठ्ठ्या टाकल्या मग त्यांच्याच नाव आपली चिठ्ठी पडली होती, पण त्यांच्याच नाव पावलं आपण.
मामा कसं नेमकं हँडल करता? कारण की सोशल मीडिया म्हटल्याच्या नंतर आज कुठल्याच बैलाचा पायरा हा लपलेला नसतो आणि तुम्ही शेवटपर्यंत पायरा लपून ठेवता, हे कसं शक्य होतंय?
नाही, लपून ठेवायचं काय नाही, काय तू काय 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 पैरे फुटतात,
हं. हो ना, पैरे फुटतात.
पण आपला पायरा बी फुटाय काय असं कोण फुटणार नाही बकासुर स्वतः सांगायला पाहिजे.
हं.
पण एक त्या पहिल्यापासून आपण पायरा कोणाला सांगत नाही.
हं, हं.
नाही सांगितलं आमचं काहीतरी उन्नीस बीस होतंच सेमीफायनलमध्ये.
म्हणजे अं, इतका विश्वास येऊन जातो जवळच्या लोकांवरती की ते कोणाला म्हणजे कोणीच एकमेकाला पायरा सांगत नाही जवळपास.
नाही माहीत तुम्हाला खरं सांगतो मी पायरा फक्त ज्या बैल नंदी आहे त्या मालकाला मलाच पायरा माहीत असतो. आमच्या हे जवळचे वाचाचे मोहिल असेल ही किंवा दररोज गोट्या असतात, पण हे बी कधी मला आम्हाला विचारित नाही की मग पायरा सांगा.
हं, हं. हं.
आपण बी पायरा कधी सांगत नाही, ते बी बिचारी विचारित नाही.
हं, हं. हं.
कारण आता आलाय का त्यांना माहिती आहे आपण आतापर्यंत बारा हिंद केसरी बैल करणं काही जोक नाही कोणाचा, आपण ते करून दाखवलं.
हं, हं.
त्याच्यामुळे त्यांना बी माहीत नाही झाले तर झाले, काही हार किंवा जी सगळ्यांची होती. आणि प्रत्येकाला आपल्या बैलाला फक्त कोणता बैल असू दे, आपण तीन नंबरचा आणि चार बैल नंबर आखी हे टॉपचीच बैल मानतो आपण.
बरोबर. हं, हं.
जो बैल आपल्या गावात पण त्याने फक्त साथ द्यायची, ती गाडी आपली एक नंबर करून दाखवणार, फायनलला पात्र राहणार. आणि आपण फायनलच्या आशेने बैल देतो पुढं.
नक्कीच.
मामा, आनंददादांबद्दल काय सांगाल?
मामा
आनंददादा.
तुम्हाला सांगितलं ते घरातले सांगेन तेवढं कमी आहे त्यांच्या बरं, कारण तो माणूस म्हणजे दिलदार मानाचा दिलदार माणूस.
आणि जो तुम्ही आता बाळाला त्या नावा त्या दादाच्या नावानंच आज गाडी पडली.
नाही तेच मला माहीत नव्हतं, पण ते त्यांनी आता माहिती माझा मुलगा आहे तर मग नाव काय बाजू
प्रियांक आनंद तारेकर.
मामा एक आवर्जून विचारावा वाटतो. मग अशीच मी दादांची मुलाखत घेतली वादळची आणि त्यात मुद्दामून प्रश्न विचारला त्यांना की वायदीचा विषय येतो, नाण्याच्या दोन्ही बाजू दाखवणं गरजेचं आहे. आता वाईट तर सगळेच दाखवता, पण मग बा आता पाच वेळेस गाडी पळाली तर वादळकडून खरंच पाच वेळेस पैसे घेतले का?
नाही आपला बकासुर नंदी आहे. आजपर्यंत यांच्यावर मी कधी पैसे मागितलेच नाही. बाकी सांगू घेतले टॉपच्या बैला कोण सांगू घेतले, एक तर गरीबाचा बैल असेल त्या कोण आपण घेतलं नाही, पण जे टॉपचा बैल असेल त्या कोण आपण घेतलं. आपण काय लाजायचो, आमचा बैल आम्ही खायला घालतो प्यायला घालतो.
नाही, मी मी मुद्दामून मी मुद्दामून मी उकरून नाही काढला विषय, पण मुद्दामून विचारला कारण की वादळ पाच वेळेस पळाला आणि पाचही वेळेस गो गाडी गुलालात राहील म्हणजे आजचा धरून.
नाही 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 आपण त्यांच्यावर कधी घेतलं नाही. हो नाही, पाच वेळेस आपण त्यांच्यावर कधी रुपया बी घेतला नाही आणि इथून पुढे बी घेणार नाही.
हम्म, हम्म.
अ, काय सांगाल मामा?
कारण मला त्यांनी दो पहिलं नवीन नवीन तो फोन केला होता, काय असेल ते तुम्हाला पाठवतो, पण नाही. कारण कसं होतंय, माणसा सभा माणसाने ओळखा पाहिजे.
हम्म, हम्म.
आपण मस्त तुमच्या बायटूरचं का सगळ्यांच्या बायटूर लोक बोलतात, फक्त मोठ्या मनाने बोलतात, पण मनाने पुढच्या माणसाला बैल द्यायला पाहिजे हो.
बरोबर बरोबर.
सगळ्यांचे नंदी पाहतात, तुमचा बैल दिला तुमच्या बैला मग त्या शेजारच्या नंदीचं बी नाव येणार.
हम्म, हम्म. अ, नक्कीच मामा, एक आगळा वेगळा विक्रम, पाच वेळेस सलग गाडी पळाली आणि पाचही वेळेस गुलालात राहिली. एक आगळा वेगळा अ, विक्रम बकासुर आणि वादळच्या नावावरती राहिला आणि भविष्यात देखील ही जोड पुन्हा एकदा प्रेक्षकांना म्हणजे वेळोवेळी बघायला भेटावं, अ, या शुभेच्छा. दादांकडे जाऊ. दादा, काय सांगाल, मामा सोबत आहे आणि तुमची इच्छा होती, मामा पहिल्यांदा आले मैदानात वादळ आणि बकासुर पळताना?
नक्कीच पहिल्यांदा झाले. अं, आम्ही पाच वेळा फायनलला आलेलो, पण अं, मामांची आमची कधी भेट अशी झाली नव्हती मैदान, म्हणजे अशी भेट होत होती, पण जेव्हा ही गाडी पळाली तेव्हा आमची भेट होत नव्हती.
हम्म, हम्म.
पण आज योगायोगाला मामांना पण आग्रह केला की आपण कधीतरी एकदा भेटलो पाहिजे, गाडी जेव्हा आपली असेल तेव्हा, आणि आज योगायोग आला.
हम्म, हम्म. काय सांगाल मामाविषयी? आता तुम्ही मोहिल शेटला तर अनुभवताय जवळून.
नाही मी माग नाही नाही मी मगाशीच सांगितले की दिलदार व्यक्तिमत्व.
हम्म.
आणि तुम्ही मगाशी मला पण प्रश्न विचारलेला होता की पाच वेळेला तुम्ही बैल पालाला वायदी काय घेतली, एक रुपयाचा आमचा व्यवहाराचा काही झाला नाही. मी मगाशी तुम्हाला सांगितले, पावत्या पण स्वतः त्यांनी टाकलेल्या आहेत.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळं आमच्या दोघांच्यामध्ये घरातले संबंध सारखे आहेत. जेव्हा मी कॉल करतो तेव्हा ते मला होकार देणार, ते मला कॉल करतात तेव्हा आपण त्यांना होकार देणार.
हम्म, हम्म.
कारण रात्रीत एकमेकाला बैल देणारे आम्ही, म्हणजे कधी पण त्यांनी माझा मागावं, मी त्यांचा मागणार, पण आम्ही एकमेकाला बैल देणार, याच्या पुढे पण देणार.
मामांनी सुरुवातीलाच सांगितलं की बऱ्याच जणांच्या अ, डोक्यात होतं की बा तुमचं काही खटकलंय का, म्हणून अ, पायरा लागत नाही.
नाही काय आलं, आमच्या एक दोन वेळेला सेमीत गाड्या झालेल्या, ते कमेंट्स करण्यामुळं थोडंसं भेदभाव झाला. पण ज्यावेळी ज्यावेळी सेमी झाले ना त्यावेळी ह्या माणसांचं, मामांचा आणि आमचा कॉल किंवा मोहिलचा आणि माझा कॉल लगेच झालेत की आपलं काय असा विषय नाही.
हम्म, हम्म. बर. हम्म.
आणि आम्हाला माहिती आहे. आणि जेव्हा ते पण समोरच्यांना सांगताना सांगतात हे आमची दोन्ही घरची बैल आहेत, त्यामुळं कोणाचं बाकी झालं तर ह्या दोन बैलांचा काय विषय कधीच नसणार. त्याच्यामुळं लोकांची एक म्हणजे ही होती की मनात संकट हे होती, संशय होता की काहीतरी यांचं होतं.
हम्म, हम्म.
मला आज सगळ्यांच्या मनातली जी काही होती ती पूर्ण झालेली.
नक्कीच. अ, आणि हे मैत्रीचं अतूट नातं तुमचं कायम टिकून राहावं, कारण की सोशल मीडिया वाद पेटवण्यावर जास्त भर देतो. आणि
नाही, वाद वाद पेटवण्यावर आहेच, पण आपल्यावर आपल्या मनावर आहे ना, आपण त्यांना किती प्रत्युत्तर द्यायचं किंवा नाही द्यायचं. आपण मनाने चांगले असेल तर जग जिंकता येते. तसं मामांचं पण, मामा मनाने चांगले आहेत म्हणून आज त्यांनी जग जिंकलं आहे, कारण आज महाराष्ट्र मामांचा फॅन आहे.
नक्कीच
त्याच्यामुळं आज त्यांचा स्वभाव आहे, मन साफ आहे म्हणून तर आज एवढं झालं ना. आज जर त्यांचं मन साफ नसतं तर या हे दिवस आज त्यांना बघायला नसते आले ना.
नक्कीच. म्हणजे जसं आज बकासुर आहे, शांत संयमी आणि वेळेप्रसंगी दाखवून द्यायचं, तसं मामांचं एक रूप अ, वेगळं बघायला मिळतं आपल्याला. अ, बाबा मामा नियोजनातून अ, ती गोष्ट साध्य करून देतात.
म्हणून तर महाराष्ट्राचं मास्टर माइंड नाव दिलेत ना त्यांना, उपाधी निश्चित नाही भेटली नाही का, महाराष्ट्राचे मास्टर माइंड आहेत मामा म्हणून.
हम्म, हम्म. नक्कीच नक्कीच. अ, धन्यवाद तुम्हाला मामा आणि दादा. अ, बकासुर आणि पुन्हा एकदा वादळ बघायला आवडेल. धन्यवाद.